यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव माया शरद शेळके आहे. मुक्काम पोस्ट वाकडी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. आता माझ्या गोठ्यामध्ये कालवडी आणि गाया धरून 34 आहेत. तर दुभत्या गाई त्याच्यामध्ये 10 आहे आणि दूध डेलीचं दूध एक 201 लिटर होतं आहे दररोजचं. पहिले vetrinaचे प्रतिनिधी आमच्याकडे आले, त्यांनी मला पहिले लॅक्टेशनबद्दल सांगितलं. तर मी पहिले एका गाईवर ट्राय केला, तर पहिल्यापेक्षा म्हणजे जी गाई दूध देत होती त्याच्यामध्ये ती 2-3 लिटरनी वाढली गेली ही पावडर लॅक्टेशन चालू केल्यानंतर. लॅक्टेशनचं म्हणजे पहिले जी गाय दूध व्याल्यानंतर फार तर फार 1-1.5 महिना चांगली दूध द्यायची किंवा 2 महिने, याच्या पलीकडं दूध देत नव्हती, ते कमी व्हायचं. नंतर लॅक्टेशनच्या वापरानं असं झालं की गाय एक 4 ते 5 महिने चांगलं दूध द्यायला लागली आणि सर्वात महत्त्वाची प्रक्रिया म्हणजे गाई गाब लवकर जायला लागली. नाहीतर माजावर येण्याच्या तक्रारी असायच्या, गाब जायच्या राहायच्या, म्हणजे कन्सप्शन रेट टोटली गोठ्यामध्ये चांगला यायला लागला. सरासरीमध्ये म्हणजे आधी समजा टोटल गायांचं जर दूध काढलं ॲव्हरेज 10 गायांचं म्हटलं तर पहिले समजा जिथं 170 180 जात होतं तिथं 200 210 जायला लागलं, एवढा फरक व्हायला लागला दुधामध्ये. लॅक्टेशनमुळं आम्ही म्हणजे सोडा वगैरे गोठ्यात पहिले वापरायचो, आता लॅक्टेशन चालू केल्यापासून सोडा वापरायची गरज नाही. त्यांचा ॲसिडोसिस तसंच कमी झाला, रवंथ प्रक्रिया सुधारली, त्याच्यामुळं आजार पण कमी झाले बऱ्यापैकी. बऱ्यापैकी म्हणजे आमच्या गोठ्यामध्ये नाहीच कुठल्या प्रकारचे आजारच नाही राहिले. पहिले mastitis व्हायचं, कधी कधी तर व्यायच्या आधीच गायची कास सुजली जायची, आणखी आपण म्हणतो दगडी व्हायची, पण मग काशीला ट्रबल म्हणतो, हे ट्रबल बिलकुल राहिलं नाही. कास व्याल्यानंतर पण mastitis कधीही जाणवला नाही किंवा व्यायच्या आधी ट्यूब वगैरे सोडणं हा प्रकारही झाला नाही. त्यानं mastitis कंट्रोलमध्ये, त्याच्यामध्ये बाकी सगळे कंटेंट्स असल्यानं त्यांची रवंथ प्रक्रिया सुधारली, mastitis पण कमी झाला. कमी म्हणजे ह्या समस्याच नाही राहिल्या की दूध पातळ येणं किंवा गाठी होणं, हा असे काही प्रॉब्लेम लॅक्टेशनमुळं येतच नाही. दुभत्या गाईला mastitis नाहीच. लॅक्टेशनच्या वापरापासून म्हणजे फॅट SNFमध्येही फरक जाणवला आहे. पहिले आमचं कसं असायचं, गाय व्याल्यानंतर म्हणजे जार व्यवस्थित पडत नसायचा आणि वासरू पण ओढून काढायला लागायचं. पण एक डिलेवरीच्या 1 महिना म्हणजे 9व्या महिन्यात जर vetrimix closeup चालू केलं तर गाईची डिलेवरी अतिशय सुखरूप होते, कुठल्याही प्रकारचं वासराची ओढताण होत नाही किंवा गायचीही होत नाही. आणि त्याच्यानंतर मग जार पण व्यवस्थित पडतो. आणि क्लोजअपच्या वापरामुळं जे कासदाह आपण mastitis म्हणतो ह्याही समस्या आम्हाला जाणवल्या नाही. क्लोजअपच्या वापरापासून मी पहिल्या गायीवर जेव्हा ट्राय केला तर ती गाय म्हणजे 26 लिटरची गाय होती, तर तिला मी पहिल्यांदा क्लोजअप दिलं, 1 महिनाभर क्लोजअप दिलं, तिची डिलेवरी तर छान झालीच, पण तिने त्या वेतामध्ये 32 लिटर दूध दिलं आणि तिचं वेत पण ते 9वं वेत होतं, 9व्या वेतात तिच्यात इतके बदल जाणवले.
आमच्या गोठ्यातील जी 22 लिटरची गाई होती, जी पहिले क्लोजअप वापरत नव्हतो तेव्हा 22 लिटर दूध द्यायची, त्या वेतामध्ये आम्ही क्लोजअप वापरलं तिला, तर ती आज 29 लिटर दूध देते. तर क्लोजअपच्या वापरामुळे तिला त्या वेतामध्ये सरासरी 7 लिटरचा फरक पडलाय. प्रतिनिधींची चांगली मदत भेटते आम्हाला, म्हणजे ते वारंवार गोठ्यावर येतात, आम्हाला सांगतात, न्यूट्रिशनबद्दल सांगतात, अगदी चाऱ्याचं कुठला चारा, समजा ऊस, गिन्नी गवत, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही फॉस्फरसची डिफिशियन्सी जाणवते, तुम्ही तो चारा कमी करून सायलेज, भुसा यावर भर द्या. फिडिंगच्या बाबतीत सांगतात, त्याचं योग्य कॅल्क्युलेशन करून तुम्ही फिडिंग गाईंना दुधाच्या प्रमाणात द्या. आणखी प्रोडक्ट vetrinaचे प्रोडक्टबद्दल सांगता. तसा दुग्ध व्यवसाय म्हणजे माझ्या दृष्टीने अतिशय चांगला व्यवसाय आहे. त्यात कामाची जर लाज बाळगली नाही तर म्हणजे हा व्यवसाय करायला कोणत्याही महिलेला काहीच अडचण नाही. इतर व्यवसायापेक्षा हा व्यवसाय कधी चांगला, नोकरी करण्यापेक्षा तर नक्कीच दूध व्यवसाय किंवा कालवड व्यवसाय व्यवस्थित आहे. आम्ही आमच्या गोठ्यात जेव्हापासून vetrinaचे प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली त्यापासून मला गोठ्यामध्ये भरपूर बदल, गायींमध्ये भरपूर बदल जाणवले. आमच्या कालवडी पण vetrinaचे प्रोडक्ट वापरून झपाट्याने वाढू लागल्या.
गाय विण्यापूर्वी vetrimix closeup हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर vetrimix lactation दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी 4 ते 5 महिने भरपूर दूध देतात. vetrimix lactation दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर 2 ते 3 महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. vetrimix लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून 8600844450 या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या vetrinaच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.